आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळा सोडल्याने शालेय अभिलेखात बदल नाकारता येत नाही, खंडपीठात स्पष्ट कारण असल्यास फेरविचाराचा आदेश. आपण समोर दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. 22 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केवळ शाळा सोडल्याच्या कारणास्तव शालेय अभिलेखात बदल नाकारता येत नाही असे स्पष्ट मत नोंदवीत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने न्याय मंगेश पाटील आणि न्याय YG Khobragade यांनी बदल नाकारणारा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचे आदेश रद्द केला. अधिकच्या पुराव्याशी शहानिशा करून स्पष्ट कारण असेल तरच उच्च न्यायालयाच्या पूर्ण पीठाच्या जनाभाऊ ठाकूर विरुद्ध राज्य शासन निवाड्यानुसार प्रस्तुत प्रकरणात गुणवत्ते आधारे फेरविचार करून 6 आठवड्यात निर्णय घेण्याचा आदेश खंडपीठाने दिला आहे. काय होती याचिका? याचिकाकर्ते शेख तय्यबा रियाज हिने याचिकेत म्हटल्यानुसार छत्रपती संभाजीनगरमधील सेंट लॉरेन्स या शाळेत प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने कार्गिस रिपब्लिकन इथून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. त्याच्या प्राथमिक माध्यमिक शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र तसेच SSC व HSC प्रमाणपत्र तिची जन्मतारीख 5 मे 2001 अशी नोंदवलेली होती. 20 वर्षीय तरुणीच्या जन्मतारखेचा या वाद हायकोर्टापर्यंत. वरील दोन अभिलेखातील जन्मतारखेच्या तफावतीमुळे तय्यबा हिला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. म्हणून मनपाच्या नोंदीनुसार विनंती जन्मतारखेत बदल करण्याची विनंती याचिकाकर्त्यांनी या प्राचार्यांना केली. शाळेच्या प्राचार्यांनी वरीलप्रमाणे बदल करण्याची शिक्षणाधिकाऱ्यांना केली शिफारस. शिक्षणाधिकाऱ्यांचे नियमावर बोट. मात्र शाळा सोडल्याच्या विद्यार्थ्यांचा अर्जाचा माध्यमिक शाळा संहितेच्या नियम 26.4 नुसार विचार करता येणार नाही. सबब तय्यबाच्या जन्मतारखेत बदल करता येणार नाही असे शिक्षणाधिकाऱ्यांनी 17 फेब्रुवारी 2025 रोजी प्राचार्यांना कळवले. म्हणून विद्यार्थिनीने ॲड. विठ्ठलराव सलगरे यांच्यामार्फत खंडपीठात याचिका दाखल केली होती. केवळ शाळा कारणास्तव शाळा शालेय अभिलेखात बदल नाकारता येत नाही अशी तरतूद माध्यमिक शाळा संहितेत नाही. उलट स्पष्ट कारण असेल तर कलम 26.3 आणि 26.4 नुसार सुद्धा आवश्यक बदल करता येतो असे सलगरे यांनी निदर्शनास आणून दिले. सुनावणी अंती खंडपीठाने वरीलप्रमाणे आदेश दिला. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जूनपासून खाजगी संस्थांना ITI दत्तक देणार. जागतिक बँकेच्या निधीतून 427 ITIसाठी धोरण. राज्यातील 427 ITI दत्तक पद्धतीने चालवले जाणार असून त्यासाठी राज्यातील 5000 विविध औद्योगिक आणि व्यावसायिक संस्थांना शासनाने आवाहन केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनाच्या दिवशी अर्थात 6 जून रोजी याबाबत अंतिम निर्णय घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. जागतिक बँकेकडून मिळणाऱ्या निधीच्या अनुषंगाने हे धोरण राबवले जाणार असून येत्या आठवड्यात त्या माध्यमातून 100 कोटी रुपयाची निधी शासनास प्राप्त होईल.
ह्या नहीं हो.
नहीं है. पैंट तुम्हारी ना?
पैंट नहीं.
रेयान की आई क्या?
पैंट में दो ही लाई थी उसने, मेरे नहीं होंगे. अशी माहिती राज्याचे कौशल्य उद्योजकता विकासमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. राज्यातील ITIमध्ये आता विविध नवीन कोर्सेस शिकवले जाणार आहे. त्या अनुषंगाने ITI संस्था सार्वजनिक खाजगी भागीदारी पद्धतीने विविध सामाजिक औद्योगिक संस्थांना ठराविक कालावधीसाठी चालवायला दिले जाणार आहेत. या नवीन कार्यपद्धतीचा दरवर्षी आढावाही घेतला जाणार आहे. ITI उत्तीर्ण धोरणाची वैशिष्ट्ये: ITI जागेची मालकी सरकारकडे राहणार. ITIबाबत सरकारी निकष कायम राहणार. भागीदारी संस्था नवीन कोर्स ITIमध्ये शिकवू शकतात. भागीदारांना उपकरण खरेदी बांधकामासाठी परवानगी देणार. वाद मिटवण्यासाठी राज्यस्तरीय संचालन समिती असेल. विद्यार्थ्यांना चांगला रोजगार मिळावा या उद्देशाने हे धोरण स्वीकारण्यात आल्याचे लोढा यांनी स्पष्ट केले. दत्तक घेण्यासाठी 10 वर्ष कालावधीसाठी किमान 10 कोटी, 20 वर्षासाठी 20 कोटी असे रुपये आर्थिक सहभाग द्यावे लागेल. या धोरणाची अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रा या राज्य शासनाच्या अखत्यारीतील संस्थेची मदत घेतली जाणार आहे.